Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या माठाची भाजी बनवूया. झटपट होते, भाकरीबरोबर चवीलाही छान लागते. एक जोडी हिरव्या माठाची भाजी घेतलेली आहे. ही भाजी सुरुवातीला नीट करून घेऊया. त्याची देठाकडची जी बाजू आहे ती कट करून घ्यायची आणि अशा पद्धतीने ना थोडंसं भाजी बनवत असताना त्याची देठं पण घ्यायची. ही भाजी कोवळी आहे त्यामुळे देठं पण पटकन शिजतात आणि भाजी ती छान लागतात. काही खराब पानं असतील तर काढायची, काढून टाकायची आणि अशा पद्धतीने भाजी आपल्याला नीट करून घ्यायची आहे. थोडासा देठाकडचा भाग टाकून दिलेला आहे. अशा पद्धतीने सर्व भाजी नीट करून घेऊया. भाजी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे आणि आता ही भाजी थोडीशी चिरून घेऊया, म्हणजे बारीक कट करून घेऊया. भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आहेत. एवढा लसूण मी भाजीत घालणार आहे. जेवढा लसूण या भाजीला जास्त वापराल तेवढी भाजी चवीला छान लागते, म्हणून लसूण भरपूर घालायचा, कारण भाजी बनवत असताना आपण दुसरं काहीही घालत नाही. लसणाच्या फोडणीतली ही भाजी चविष्ट लागते. लसूण मी मोठाच कुटून घेणार आहे. कढईत भाजी बनवायची होती, गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली. कढई छान अशी तापली, त्यानंतर एक चमचा तेल घातलेला आहे. एक मोठा चमचा तेल पुरेसा आहे. लसूण थोडासा मोठाच कुटून घेतलेला, तो आता तेल गरम झाल्यानंतर या तेलामध्ये लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण तांबूस होईपर्यंत या तेलामध्ये परतून घेतला की लसणाचा जो स्वाद आहे तो भाजीमध्ये छान लागतो. लसूण हलकासा सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे खमंग चवीची भाजी पण छान लागते. थोड्या वेळासाठी लसूण परतून घेतल्यानंतर हलकासा ब्राऊन झालेला आहे. भाजी जी आपण नीट करून घेतलेली, बारीक कट करून स्वच्छ धुवून साईडला जी ठेवलेली ती भाजी यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला जरी ही भाजी जास्त दिसत असेल तरी शिजल्यानंतर भाजी कमी होते. या भाजीची देठ थोडीशी मोठी जरी वाटत असली तरी पटकन शिजतात. एका मिनिटात ही भाजी तयार होते. भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि भाजी स्वच्छ धुतल्यानंतर त्यात पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं, कारण त्यामध्ये जर पाणी राहिलं तर भाजीलाही पटकन पाणी सुटतं आणि भाजी जास्त शिजली जाईल आणि भाजीमध्ये पाणी तसंच राहील, म्हणून पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आणि सुरुवातीला हाय फ्लेमवरती ही भाजी शिजवायची. भाजी थोडीशी कमी झाली, कढईमध्ये तुम्हाला कमी झालेली दिसत असेल मग थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे चवीनुसार आपल्याला मिठाचा अंदाज येतो. चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा परतून घेतलेलं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून पुन्हा ही भाजी शिजू द्यायची आहे. दोन मिनिटांमध्ये भाजी पटकन शिजते. ही भाजी बनवताना मी लसणाच्या फोडणीतच बनवतो आणि चवीला पण छान लागते. बाकी काहीही त्यामध्ये आम्ही घालत नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडीशी हिरवी मिरची फोडणीमध्ये घालू शकता. भाजीतलं पाणी कमी झालं किंवा भाजी कोरडी झाली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. भाजी छान अशी शिजलेली आहे.
ही भाजी भाकरीबरोबर चवीला खूप छान लागते. तुम्ही ही माठाची भाजी कशी बनवता हेही मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.